हाय यूट्यूब फॅमिली, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मजेत. तर आत्ता मागेच मी चॅनलवरती चॅनलच्या मॉनिटायझेशनविषयी व्हिडिओ टाकला होता. तरी त्यामध्ये मी बऱ्याचशा गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत की चॅनल मॉनिटायझेशनसाठी काय काय पाहिजे असतं. तर आपल्याला एका वर्षामध्ये एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉचिंग टाईम तसेच टेन मिलियन शॉर्टसाठी व्ह्यूज हवे असतात. तर बरेच जण काय करतात, लॉंग व्हिडिओ बनवतात, शॉर्ट व्हिडिओ बनवत नाही. तर बरेच जण फक्त शॉर्ट व्हिडिओ बनवतात आणि त्याच्या थ्रूच आपला चॅनल मॉनिटाईज करतात. तर शॉर्ट व्हिडिओसाठी टेन मिलियन व्ह्यूज आणायचं खूप म्हणजे खूप कठीण जातं. तर बरेचसे शॉर्ट व्हिडिओ लवकर व्हायरल होत नाही, दहा वीस पन्नास असे व्ह्यूज येऊन जातात. तर आता माझ्या व्हिडिओवरती बरेच जण असं मला म्हणतात की तुझे तुझ्या सबस्क्रायबरच्या मानाने व्हिडिओला व्ह्यूज छान येतात. तर शॉर्ट व्हिडिओला माझ्या म्हणजे बऱ्यापैकी चांगले व्ह्यूज येतात, ज्याप्रमाणे माझे सबस्क्रायबर आहेत त्या लिमिटेडमध्ये छान व्ह्यूज येतात. तर मी शॉर्ट व्हिडिओ कसा अपलोड करते तर मी तुम्हाला पुढं सांगते. तर जसं लॉंग व्हिडिओला थंबनेल असतं, पहिल्या शॉर्ट व्हिडिओला थंबनेल नसायचं, म्हणजे मला पण माहीत नव्हतं. तर जसं आपण लॉंग व्हिडिओला कसं थंबनेल पाहिलं, म्हणजे एखाद्या लॉंग व्हिडिओवरती असं छानसं पोस्टर असतं, तर त्या पोस्टरवरचं आपण जे समजा काही लिहिलेलं आहे, काही चित्र आहे ते पाहून आपण आतमध्ये व्हिडिओ क्लिक करून पाहतो. तर व्हिडिओचा म्हणजे माझ्या मते व्हिडिओचा आत्मा म्हणजे जे व्हिडिओचं थंबनेल आहे ते. तर तसंच शॉर्ट व्हिडिओमध्ये पण काही काही ठिकाणी अशा स्टेप असतात की आपण त्या थ्रू थंबनेल लावू शकतो. तर आता यूट्यूबचं छान अपडेट आहे ते. जसं लॉंग व्हिडिओला आपण छान असं थंबनेल लावून व्हिडिओ व्हायरल करू शकतो, तसंच शॉर्ट व्हिडिओला पण थंबनेल लावून व्हायरल करता येतो. तरी शॉर्ट व्हिडिओमध्ये पण काही ठिकाणी आपण असे एक्सप्रेशन दिलेले असतात एकदम वेगळे, आणि ते एक्सप्रेशनच्या ठिकाणी आपण जर थंबनेल दिलं तर ते एक्सप्रेशन पाहून लोक त्या व्हिडिओमध्ये जाऊन व्हिडिओ पाहतात आणि अशा रीतीने आपला व्हिडिओ व्हायरल होत जातो. तर पूर्ण व्हिडिओ मी पुढं तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने थंबनेल लावायचं, कशा पद्धतीने व्हिडिओ अपलोड करायचं, तर सगळी प्रोसेस मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर चला फ्रेंड्स, मी आज तुम्हाला माझे शॉर्ट व्हिडिओ कसे अपलोड करते दाखवते. तर आपण आता सध्या यूट्यूबमध्ये आलेलो आहोत. तर यूट्यूबमध्ये जे प्लसचं सिम्बॉल दिसतं आहे त्यावरती क्लिक करायचं आणि तिथून आपण आपल्या गॅलरीमध्ये जातो आणि आपल्याला जो व्हिडिओ अपलोड करायचा आहे तो सिलेक्ट करायचा. तर मी हा व्हिडिओ सिलेक्ट केलेला आहे. मला जो व्हिडिओ अपलोड करायचा आहे तो मी अगोदरच बनवून ठेवते, त्याला व्यवस्थित एडिटिंग वगैरे करून ठेवते. तर अशा पद्धतीने आपण नेक्स्टवरती जाऊन वरती तुम्ही पाहू शकता, ज्यावेळेस आपण अपलोड करतो त्यावेळेस वरती कोपऱ्यामध्ये एक पेन्सिलचा सिम्बॉल दिसत आहे. तर आणि इकडं कॅप्शन टाकायचं आहे आपल्याला आणि बाकी सर्व काही आहे, लोकेशन, ऑडियन्स वगैरे सर्व काही सिलेक्ट करायचं आहे. तर अगोदर आपण व्हिडिओ अपलोड करायला घ्यायचा. तर ज्या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित एक्सप्रेशन म्हणा किंवा आपली छान अशी पोझिशन असेल, हा तर माझा पूर्ण म्हणजे फोटोंचा व्हिडिओ आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की अशा पद्धतीने अपलोडला घेतल्यानंतर व्हिडिओचा हा फोटो छान दिसत आहे. तर मी हा फोटो थंबनेलसाठी सिलेक्ट केला. तर मग मी त्या ठिकाणी थंबनेल सिलेक्ट करून घेतलं. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने व्हिडिओ अपलोडला गेला. तर आता तुम्हाला अजून एक नेक्स्ट व्हिडिओ मी दाखवते. तर अशा पद्धतीने व्हिडिओ सिलेक्ट केला. तर हा व्हिडिओ अजून एडिट केलेला नाही, पण त्यामध्ये तुम्ही एक्सप्रेशन पाहू शकता. असे वेगळे एक्सप्रेशन असतील अशा ठिकाणी व्हिडिओ एकदम आपण वरती जे कोपऱ्यामध्ये तुम्हाला पेन्सिलचा सिम्बॉल दिसत आहे तेथे जाऊन आपण अशी फ्रेम म्हणजे असं बोटानेच फिरवून ज्या ठिकाणी वेगळे एक्सप्रेशन आहेत त्या ठिकाणी सिलेक्ट करायचं आणि इथे बरोबरचा सिम्बॉल दिसत आहे उजव्या कोपऱ्यामध्ये, तिथे बरोबरच्या सिम्बॉलवरती क्लिक करायचं, जेणेकरून आपलं हे थंबनेल सिलेक्ट होतं. आणि मग हे आपण ज्यावेळेस व्हिडिओ अपलोड करू त्यावेळेस अशा पोझिशनमध्ये आपला व्हिडिओ अपलोड होणार. आणि मग असं एक्सप्रेशन पाहिल्यानंतर म्हणजे आपले जे व्ह्युअर्स आहेत ते आपोआप आपला व्हिडिओ पाहतात आणि मग व्हिडिओ पाहिल्यानंतर आपोआप आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला जातो. तर तुम्ही पाहू शकता हा व्हिडिओ मी टाकला होता दोन दिवसापूर्वी, तर त्याला लगेच छान व्ह्यूज आलेले आहेत. तरी तुम्ही आता पाहिलं की मी कशा पद्धतीने शॉर्ट व्हिडिओला पण थंबनेल लावते, जसं आपण लॉंग व्हिडिओला लावतो. तर अशा पद्धतीने तुम्ही थंबनेल लावून तुमचेही शॉर्ट व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करू शकता. आणि व्हिडिओ जास्त व्हायरल झाला की सबस्क्रायबर आपोआपच वाढतात आणि सबस्क्रायबर वाढले की आपला चॅनल ग्रो व्हायला पण चांगल्या पद्धतीने मदत होते. आणि कसं होतं, शॉर्ट व्हिडिओ लवकर व्हायरल होतात लॉंग व्हिडिओच्या तुलनेत. तर शॉर्ट व्हिडिओद्वारे आपण जास्तीत जास्त सबस्क्रायबर कमवू शकतो आणि आपला चॅनल छान पद्धतीने बिल्ड करू शकतो. तर तुम्ही पण अशा पद्धतीने व्यवस्थित शॉर्ट व्हिडिओ अपलोड करून त्याला छानपैकी टॅग, कॅटेगरी, कमेंट सगळं ॲड करून व्यवस्थित व्हिडिओ व्हायरल करू शकता. तरी तुम्हाला माहिती कशी वाटली, आवडली असेल तर कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचा सर्वांचा मनापासून आभार. आणि तुम्हाला अजून जर अशा टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे असतील तर मला कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला अजिबात विसरू नका. अशाच अजून नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.